Wardha Lok Sabha मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामदास तडसला पार्टीकडून उमेदवारी मिळाल्यानंतरही लोकसभा सीट मागील निवडणुकीपेक्षा जास्त मताधिक्याने जिंकता यावी याकरिता 20 मार्च रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष बावनकुळे यांनी वर्धा येथील एका सभागृहात ठराविक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांना प्रत्येक बूथवर 51%च्या वरती भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानुसार काही सूचना करण्यात आल्या. या बैठकी अगोदर पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की एनडीए गठबंधनमधील सर्व मित्र पक्षाला सन्मान देऊन सीट शेअरिंगचा फॉर्म्युला ठरविला असून कोणतेही कोणते वाद नाही आणि पहिल्या यादीनंतर आता लवकरच दुसरी यादी आम्ही आपणासमोर लवकरच जाहीर करू. आमच्या आपापसात सतत बैठकी सुरू असून यावेळी पुन्हा महाराष्ट्राची संपूर्ण लोकसभेची जागा आम्ही जिंकू. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.